जिल्हा हा रंगला आहे. आमचा काठीचा सोहळा आज ह्या ठिकाणी संपन्न होतोय. आज काठ्यांचा पूजा काठ्यांची पूजा झाली, उद्या अक्षता सोहळा आहे आणि हा शांततेत पार पाडावा. अम, धर्मात कोणतंही राजकारण नसावं आणि राजकारणात कोणताही धर कधीही धर्म नसावा, हे मला असं वाटतं मूळ आपलं आपलं आप, आपल्याला पाळणं महत्त्वाचं आहे. आज सर्व सर्व सगळे लोक ह्या यात्रेत गड्ड्यात सामील होतात आणि आज अम, योगायोग असा आहे की आज हुतात्मा दिन पण आहे आणि चार हुतात्मांना आता आम्ही श्रद्धांजली काही थोड्या वेळात वाहणारच आहोत. ते चार हुतात्मांनी कधी जात पात धर्म पाळली नाही, सोलापूरनी या देशाने कधी ते पाळलं नाही आहे. सगळेजण तल्लीन होतात, अक्षता सोहळा असेल, पूजा असेल, आणि आज त्याच्यातच आपण एके प्रकारे अ, कुठेतरी मला असं वाटतं देव आपल्याला नेहमी संदेश देत असतो की सगळेजण एक होऊन मला साजरं करा, पण आपणच कुठेतरी विभागणी करत असतो. ह्या गोष्टीची खंत वाटते. पण जणू आज आपण अम, अ, सगळ्यांना मी मनापासून संक्रांतीच्या शुभेच्छा देते आणि अ, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, पण मनातून पण आणि ओठावर पण तेच ये- येणं गरजेचं आहे. सगळ्यांना मनापासून अक्षता सोहळा आणि संक्रांती.